मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आपण आतापर्यंत जे काही TCS आणि IBPSने कंडक्ट केलेल्या ज्या परीक्षा आहेत तर त्या परीक्षेमधले महत्त्वाचे PYQ series बघत आहेत. तर आतापर्यंत आपण मराठी व्याकरणासंदर्भात बघा 9 जे भाग आहे तर ते 9 सध्या भाग बघितले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10वा जो भाग आहे तर तो 10वा भाग सध्या TCS आणि IBPSने मराठी व्याकरणासंदर्भात जे प्रश्न विचारले होते तर ते प्रश्न सध्या बघा तुम्हाला आदिवासी विकास विभागाची जर तुम्ही परीक्षा देणार असाल, समाज कल्याण विभाग आणि ICDS, तर या परीक्षेमध्ये सध्या बघा तुम्हाला हे PYQ सध्या IMP ठरणार आहे. तर महत्त्वाचे PYQ असणार आहे, तर आवर्जून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला तर मग सुरुवात करूया. तर इथं बघा प्रश्न क्रमांक पहिला विचारलेला आहे. हा प्रश्न जो आहे तर तो TCSने सध्या बघा तलाठी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर इथं काय म्हटलेलं आहे, खालील वाक्यातील प्रयोजक क्रियापद ओळखा, बरोबर. तर इथं प्रयोजक क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. तर याच्यामध्ये वाक्य देण्यात आलं आहे, गुराखी कळपातील मेंढ्यांना पळवितो, बरोबर. तर इथं जो काही क्रियापद असेल प्रयोजक तर तो म्हणजे पळवितो. पळवितो हा जो आहे तर हा सध्या बघा प्रयोजक क्रियापद असेल, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर इथं म्हणता येईल, बरोबर. तर असे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघा, खालील पर्यायातील विधानार्थी वाक्य ओळखा. तर आपल्याला इथे विधानार्थी वाक्य सध्या बघा ओळखायचं आहे. तर इथं विधानार्थी वाक्य जे आहे वाहतुकीचे नियम पाळावे हे देखील नसणार आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने रस्त्यावरून चालण्याचे किंवा वाहन चालवण्याचे नियम म्हणजे वाहतुकीचे नियम होय. तर हे एक विधान आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आपलं या ठिकाणी बघा उत्तर असणार आहे. तर असे जे काही तुम्हाला वाक्य जे असेल तर ते विधानार्थी वाक्य, त्यानंतर महत्त्वाचे या ठिकाणी प्रश्नार्थी वाक्य, आज्ञार्थ वाक्य, अशा पद्धतीने तुम्हाला इथं प्रश्न विचारले जातात. तर आपलं जे उत्तर होतं ऑप्शन क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार आहे, बरोबर. आता इथं आपल्याला लेखन नियमानुसार जे वाक्य आहे तर ते ओळखायचं आहे. तर बघा, माझा प्रिय देशात या कलेला कायमचे निवासस्थान मिळून तिचा उत्कर्ष व्हावा. तर हे लेखन नियमानुसार इथं बघा योग्य वाक्य नाही. माझा प्रिय देशात या कलेला कायमचे निवासस्थान मिळून तिचा उत्कर्ष व्हावा, तर हे सध्या लेखन नियमानुसार योग्य वाक्य आहे. तर आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, बरोबर. तर नंतर पुढचे बघा, इथं निवासस्थान हे चुकीचा शब्द इथं देण्यात आला आहे. त्यानंतर इथं प्रिय जो शब्द आहे 4 नंबरमध्ये हा चुकीचा आहे, म्हणून हे 2 आणि 3 देखील उत्तर नसणार, बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित बघा जे काही बारकाईने वाचायचं आणि लेखन नियमानुसार जे वाक्य तुम्हाला योग्य वाक्य अचूक वाक्य विचारले ते सविस्तर इथं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. तर ऑप्शन क्रमांक 2 हे सध्या उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्द समूहाचा अचूक शब्द ओळखा, बरोबर. आता इथं अचूक शब्द म्हणजे आपल्याला बरोबर असलेला जो शब्द आहे तर तो सध्या ओळखायचा आहे. तर इथं बघा हे स्टेटमेंट देण्यात आले वाक्य, ज्यास कोणीही शत्रू नाही असा. तर ज्यास कोणीही शत्रू नाही असं त्याला आपण काय म्हणतो, तर अजात शत्रू, बरोबर. ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. मनकवडा अजिबात येणार नाही, अल्पसंतुष्ट हे देखील नाही, पराक्रमी हे देखील नाही. तर आपला ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. अजातशत्रू म्हणजे काय? ज्यास कोणीही शत्रू नाही असा, त्याला आपण अजातशत्रू सध्या म्हणत असतो. तर हा महत्त्वाचा IMP प्रश्न होता, लक्षात ठेवा, वारंवार सध्या रिपीट होतात. पुढचा प्रश्न आलाय बघा, यातील रीती भूतकाळ दर्शवणारे विधान ओळखा. तर आपल्याला इथं रीती भूतकाळासंदर्भात प्रश्न आलाय. जेवढे पण या ठिकाणी काळाचे आणि प्रकार असेल, काळ व काळाचे प्रकार, तर ते तुम्हाला माहिती पाहिजे. एकूण सध्या बघा मुख्य जे काही 3 काळ आहे, बरोबर, वर्तमान काळ, भविष्यकाळ आणि भूतकाळ, बरोबर. तर हे काळ तुम्ही या ठिकाणी लक्षात असू द्या. आणि ह्यांचे जे काही प्रकार पडतात तर ते प्रकार म्हणजे अपूर्ण, अपूर्ण बघा, त्यानंतर पूर्ण, रीती, बरोबर, रीती आणि चालू, असे जे काही 4 प्रकार पडतात तर हे तुम्हाला माहिती पाहिजे. तर आपल्याला बघा इथे रीती भूतकाळ दर्शवणारे विधान ओळखायचं आहे. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक 2, माझ्या अंगणात रोज सकाळी चिमणी चिवचिवत असे, बरोबर. म्हणजे इथं रीती भूतकाळामध्ये या ठिकाणी प्रक्रिया जी असेल तर या ठिकाणी चालू होती, बरोबर, चिवचिवत होती, चिमणी काय करत होती तर चिवचिवत होती. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर आता इथे विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचे आहे श्री गणेशा, बरोबर. श्री गणेशाचा विरुद्धार्थी शब्द म्हणजेच काय? तर आरंभ, श्रेष्ठ, इतिश्री, प्रारंभ. तर बघा ऑप्शन क्रमांक 3 इतिश्री, इतिश्री म्हणजेच ह्या ठिकाणी शेवट, शेवट देखील ह्याचा अर्थ या ठिकाणी होतो. इतिश्री करणे म्हणजे काय? शेवट करणे. आणि श्री गणेशा म्हणजेच काय? तर प्रारंभ, प्रारंभ करणे, सुरुवात करणे, अशा पद्धतीने ह्याचा अर्थ होत असतो. म्हणून आपल्याला इथे विरुद्धार्थी शब्द विचारला होता, तर विरुद्धार्थी काय असणार आहे? इतिश्री, बरोबर. श्री गणेशाचा विरुद्धार्थी इतिश्री. पुढचा आहे प्रश्न, पुढील कोणती जोडी विरुद्धार्थी नाही? तर इथं आपल्याला विरुद्धार्थी नाही असलेली जोडी सध्या विचारलेली आहे. हा प्रश्न TCSचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तर इथं बघा चढ उतार, बरोबर, तर ही सध्या विरुद्धार्थी जोडी आहे. त्यानंतर उग्र सौम्य, बरोबर, ही देखील सध्या बघा इथं विरुद्धार्थी जोडी आहे. त्यानंतर कृष्ण धवल ही देखील विरुद्धार्थी जोडी आहे. श्याम आणि सावळा, तर ही सध्या बघा विरुद्धार्थी जोडी नाही, म्हणून आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, बरोबर. तर इथं आपल्याला विरुद्ध जी काही जोडी नाही अशा पद्धतीने इथं विचारलेलं होतं, तर जोडी नाही, तर बघा श्याम आणि सावळा, तर ही सध्या विरुद्धार्थी जोडी नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, व्याकरणाच्या नियमानुसार अचूक वाक्यरचना शोधा. आपल्याला अचूक वाक्यरचना शोधायची आहे, म्हणजेच काय, बरोबर असलेली वाक्यरचना सध्या शोधायची आहे. तर इथं बरोबर असलेली वाक्यरचना आपण शोधूया. तर बघा, तीनही परंपरा आमच्या अशा घरात नांगर, शस्त्र आणि लेखणी होत्या, बरोबर. तर इथं या ठिकाणी जो काही चुकलेलं वाक्य आहे ऑप्शन क्रमांक 1. त्यानंतर आमच्या तीनही घरात परंपरा अशा नांगर, शस्त्र आणि होत्या लेखणी, तर इथं बघा होत्या पुढे आलंय, हे देखील सध्या इथं चुकीचं वाक्य आहे.
आमच्या घरात नांगर, त्यानंतर शस्त्र आणि लेखणी अशा तिन्ही परंपरा होत्या, बरोबर. म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे वाक्य बघा बरोबर आहे. नांगर, शस्त्र आणि आमच्या लेखणी हे देखील सध्या बघा इथं चुकीचं वाक्य आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य वाक्य आपण इथं म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आहे, शाश्वत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता शाश्वत शब्द देण्यात आले, ह्याचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर ह्याचं उत्तर असणार आहे चिरंतन, बरोबर. शाश्वत म्हणजेच काय तर चिरंतन हा शब्द सध्या ह्याचं समानार्थी शब्द असणार आहे. पुढचा जो काही प्रश्न असेल तर तो बघा, गुडाचा गणपती असणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय, बरोबर. तर गुडाचा गणपती असणे ह्याचा योग्य जो अर्थ असणार आहे तर अंगात कसलेच कर्तृत्व नसणे, बरोबर. म्हणजे अंगामध्ये कसलेच कर्तृत्व नसणे त्यालाच आपण गुडाचा गणपती असणे असा या ठिकाणी बघा जे काही म्हणत असतो वाक्प्रचार, तर त्याचा अर्थ ऑप्शन क्रमांक 1 हे याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भुंग्यांचा टिंबटिंब रिकाम्या जागी योग्य ध्वनिदर्शक या ठिकाणी आपल्याला शब्द विचारलेला आहे. तर भुंग्यांचा काय असतो तर भुंग्यांचा बघा गुजराव, गुजराव जो आहे तर हा सध्या भुंग्यांचा असतो, बरोबर. तर हा सध्या 4 नंबरचा जो काही ऑप्शन आहे तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, त्याने चांगला अभ्यास केला म्हणून त्याचा चौथा क्रमांक आला या वाक्यातील म्हणून या उभयान्वयी अवयवाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर इथं बघा म्हणून हा जो काही उभयान्वयी अवयव शब्द आलेला आहे तर त्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर इथं बघा त्याने चांगला अभ्यास केला म्हणून त्याचा चौथा क्रमांक आला अशा पद्धतीने इथं वाक्य देण्यात आले. तर हे जे वाक्य आहे तर हे परिणामबोधक उभयान्वयी अवयवाचं वाक्य आहे, बरोबर. म्हणजे इथं त्याने अभ्यास केला म्हणून त्याचा बघा चौथा क्रमांक आला, इथं परिणाम सध्या बघा दिसतोय. म्हणजे त्याने अभ्यास जर नाही केला असता तर कदाचित त्याचा चौथा क्रमांक असेल तर तो सध्या बघा आला नसता. इथं एक प्रकारे त्याने अभ्यास केला म्हणून इथं परिणाम त्याचा या ठिकाणी दिसत आहे, तर तो वर्गात किंवा शाळेत त्याचा चौथा क्रमांक आला. तर अशा पद्धतीने परिणामबोधक उभयान्वयी अवयवाचं सध्या बघा जे काही वाक्य आहे तर ते वाक्यामध्ये जो म्हणून शब्द आहे तर हा शब्द सध्या बघा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, राधाचे हे चित्र चांगले नाही वाक्याचे होकारार्थी रूप आपल्याला ओळखायचं आहे, बरोबर. राधाचे चित्र चांगले नाही अशा पद्धतीने वाक्य आहे. तर ह्याचं होकारार्थी बघा राधाचे चित्र चांगले नाही का हा प्रश्नार्थी वाक्य झाला, हा देखील नसणार. राधाचे चित्र चांगले आहे हे देखील नसणार. राधाचे हे चित्र वाईट नाही ऑप्शन क्रमांक हा देखील नसणार. राधाचे चित्र वाईट आहे, बरोबर, ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर असणार. राधाचे चित्र वाईट आहे म्हणजेच काय तर राधाचे हे चित्र चांगले नाही अर्थात ते वाईट आहे, बरोबर. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हे सध्या होकारार्थी रूप आपण या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 ह्या प्रश्नाचं उत्तर आपण इथं देत आहे. पुढचा प्रश्न आहे, मी शाळेत गेलो होतो या वाक्यातील काळ ओळखा. आता इथं गेलो होतो अशा पद्धतीने बघा क्रियापद आलेलं आहे, म्हणजे इथं तो शाळेत गेला होता पूर्ण, म्हणजे इथं क्रिया जी आहे तर ती सध्या पूर्ण झालेली आहे, बरोबर. म्हणून या ठिकाणी पूर्ण भूतकाळाचं या ठिकाणी वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द शोधा. आता इथं गटात जो शब्द आहे तर तो नेमका कोणता बसत नाही, तर त्या संदर्भात प्रश्न विचारला आहे. तर इथं बघा आता अंगार, वास्तव, त्यानंतर निखारा आणि विस्तव अशा पद्धतीने इथं शब्द आहे. तर जो गटात न बसणारा शब्द असेल तर तो बघा वास्तव शब्द आहे. ऑप्शन क्रमांक 2 जो शब्द आहे तर तो वास्तव. आता इथं विस्तव, अंगार, त्यानंतर निखारा हे एकाच याचे बघा गटातील शब्द आहे, बरोबर, म्हणजे एकाच संदर्भात शब्द आहे. परंतु वास्तव जो शब्द आहे तर हा सध्या वेगळा शब्द आहे, म्हणजे गटात या ठिकाणी बसत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पारंगत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पारंगत, पारंगत हा शब्द जो आहे तर ह्याचा आपल्याला समानार्थी शब्द विचारलेला आहे. तर पारंगत म्हणजेच काय, तर एक प्रकारे या ठिकाणी बघा कुशल, कुशल, कुशल कारागीर आपण ह्या ठिकाणी म्हणत असतो ना, एखाद्या गोष्टीमध्ये पारंगत आहे, बरोबर, म्हणजे एखाद्या नृत्यकलेमध्ये पारंगत असेल म्हणजेच काय, तर कुशल. समानार्थी शब्द जो आहे तर तो कुशल. ह्या पद्धतीने आपण 2 नंबरचं हे उत्तर ह्या प्रश्नाचं असणार आहे. तर असे प्रश्न बघा, हा प्रश्न देखील TCSने विचारलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, काम करण्याची पात्रता असलेला या शब्दसमूहाचा एक शब्द शोधा. आता इथं काम करण्याची पात्रता असलेला म्हणजेच काय, तर इथं ऑप्शन बघा काय देण्यात आला आहे, तर कार्यक्षम. कार्यक्षम जो आहे तर हा सध्या शब्दसमूहाचा अर्थ काय होतो, काम करण्याची पात्रता असलेला, म्हणजेच तो काय आहे तर कार्यक्षम आहे, बरोबर. कारभारी नसणार, करामत नसणार, कर्मठ देखील नसणार. ऑप्शन क्रमांक 2 ह्याचं उत्तर असणार आहे. तर हे असे तुम्हाला शब्दसमूह असेल तर ते विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे, काम करण्याची पात्रता असलेला, बरोबर, तर हा आपण मागे बघितला काम करण्याची पात्रता असलेला. पुढचा प्रश्न आपण बघूया, अडणीवरचा शंख या अलंकारिक शब्दातून व्यक्त होणारा अचूक अर्थ कोणता? तर इथं बघा अडणीवरचा शंख हा अलंकारिक शब्द इथं देण्यात आला आहे. तर अडणीवरचा शंख म्हणजेच काय, तर इथं अचूक अर्थ आपल्याला म्हणजे बरोबर म्हणजे उच्च पदावरील अपात्र व्यक्ती, बरोबर. तर ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर असणार आहे. उच्च पदावरील अपात्र व्यक्ती म्हणजेच काय, अडणीवरचा शंख ह्या अलंकाराचा जो काही शब्दातून व्यक्त होणारा अचूक अर्थ आपण इथं म्हणू शकतो, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. तर असे जे काही प्रश्न आहेत तर हे प्रश्न बघा आपण या ठिकाणी बघितले आहे. जवळपास 20+ जे प्रश्न आहे तर ते सध्या बघितले आहे. मागे 9 सध्या बघा व्हिडिओ अपलोड आहे, जे काही PYQ मागे TCSने आणि IBPSने जे सध्या बघा घेतलेली जी परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये जे विचारलेले मराठीचे PYQ, तर ते PYQ सध्या बघा आपण मागे देखील व्हिडिओ अपलोड आहे, ते देखील तुम्ही बघू शकतात. तर महत्त्वाचा या ठिकाणी बघा व्हिडिओ होतो. तुम्हाला जर ही जी PDF जी असेल तर ती PDF आपली टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी नावाने बघा, तर ह्या लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. ही PDF तुम्हाला जी असेल तर संपूर्ण PDF बघा त्या ठिकाणी अवेलेबल होईल. मागे देखील PDF upload केले ते देखील तुम्ही बघू शकतात. तसेच इतर ज्या काही नोट्स असेल, स्पर्धा परीक्षेच्या महत्त्वाचे शासन निर्णय असेल, लेटेस्ट अपडेट असेल, शिक्षक भरती असेल किंवा जिल्हा परिषद सरळ सेवा MPSCची, त्यानंतर TET CET TET संदर्भात म्हणजे ऑल ज्या काही एक्झाम असेल तलाठी ग्रामसेवक त्या संदर्भात आपल्याला ह्या जी काही तुम्ही बघताय ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला जी अपडेट असेल लेटेस्ट ती तुम्हाला बघा मिळत जाईल. तर ह्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपलं टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल देखील तुम्ही जॉईन करून घ्या. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तेथे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर सध्या हे एक महत्त्वाचं बघा PYQ ज्या मराठी संदर्भात PYQ हे होते. तर पुढे पण आपण अशाच प्रकारचे महत्त्वाचे PYQ बघूया, जेणेकरून तुम्हाला आगामी होणाऱ्या तलाठी भरती असेल किंवा मग आता सध्या ज्या काही नोटिफिकेशन आलेले जे भरती आहे त्याच्यामध्ये आदिवासी विकास विभाग असेल, बरोबर, आदिवासी विकास विभाग असेल, समाज कल्याण असेल, ICDS असेल, तर त्या परीक्षेमध्ये नक्की तुम्हाला ह्या PYQचा फायदा होईल. तर सध्या हा महत्त्वाचा बघा लेक्चर होता. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट एखाद्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.